माझं नाव सुमित्रा केशव तळवडेकर, वय पंच्याऐंशी, मा तेलीवाडी. आम्ही दोघं, माझा मुलगा आणि मी पॉझिटिव्ह आलो. इतर आमचं सतरा जणांचं कुटुंब, पण त्याच्यात सगळी दोघंच आम्ही निगे पॉझिटिव्ह आलो. त्याच्यामुळे थोडंसं मी घाबरले घाबरले पण त्याच्यावर एक विचार केला की घाबरून काय जायचं नाही, औषध उपचार काहीतरी करायचं आणि त्यातून आपण बरा होऊन यायचं, असं विचार केला. आणि नंतर आम्ही हे सगळं काढा बिडा खाल्ला, घरचं सगळं औषधं खाल्ली. आमचे गावचे ठाकूर डॉक्टर दीपक ठाकूर त्यांनी आम्हाला सहकार्य केलं. औषधा फोनवरसून औषधं सांगितली, ती तशी तशी औषधं दिली. आणि आरोग्य केंद्राचे डॉक्टर परब वालावलकर मॅडम ह्यांनी आम्हाला सहकार्य केलं. त्या चार चार दिवसांनी यायचे, आम्हाला आमची भेट घ्यायची आणि नंतर आम्ही चांगली झालो. आणि हे गावठी उपचार जे केले ते चांगले, वाफ घेतली, काढा खाल्ला, सगळं काय ते करूचं ते खाल्लं. पण ह्याला काय घाबरण्यासारखं कारण नाही. आता ज्यांना काय समजत नाही त्यांना वाटतं की बाई हे रोग मोठा आहे, पण आम्हाला तसं वाटलं नाही. आमचं देवावर पूर्ण विश्वास आणि देवाचं नामस्मरण केलं की सगळं सम ते पाणी होणार असं आम्हाला वाटलं. आणि त्याच्यातून आम्ही दोघे झालो आणि आम्ही घरी आलो. आणि आता आम्ही एकदम चांगले आहोत. आणि शासनाने आम्हाला खूप आभार, शासनाचे आम्ही आभार मानतो. आम्हाला मोफत औषधं दिली, त्याच्यामुळे आम्ही चांगली झालो.
त्यामुळे शासनाने.
ते शासनाचे आम्ही आभार मानतो.